हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्याला हवं तर मिळवायचं कसं ह्याचं मी तुम्हाला कानमंत्र देणार आहे. हो, तुम्हाला हवं तर तुम्ही मिळवू शकता. पहिलं काय पाहिजे म्हणजे आपला माइंडसेट तयार पाहिजे. पाहिजे तर तुम्ही कोणाचे लाईफ विषयी शिकून घ्या, बघा, वाचा, कुठून कुठे ती लोकं पोचली, तिथे पोचली तरी किती सिम्पल आहेत. कालच मी वाचत होते न्यूजपेपरमध्ये, रजनीकांतविषयी लिहिलेलं होतं. मला खरंच ते माणसाचं आश्चर्य वाटलं. बेंगलोरमध्ये सिटी बस कंडक्टर असलेला माणूस पुढे जाऊन केवढा सुपरस्टार झाला. एवढा सुपरस्टार झाला तरी तो बाहेर कुठेही गेले वेळा, फंक्शन्स असेल बाहेर, कसं असतो? आहे तसा साधा असतो. काही त्याचा बाकी वेळेला मेकअप नसतो, काही काही नसतं, आहे तसं असतो. पण त्यानं कामात कुठलं शिखर गाठलेलं आहे म्हणजे सिम्प्लिसिटी आणि शो ऑफ करत नाहीये. असं मला पुढे त्याच्याविषयी वाचताना त्याच्याबद्दल खूप काही जाणून घेतलं. मला वाटलं खरंच म्हणजे माणूस कोणी काही मिळवू शकतो. त्याला काय त्याचे पैसे, त्याचं कुटुंबाची स्थिती, काही काही फरक पडत नाही. काही गोष्टींचा आपण ताबा घ्यायला पाहिजे. त्याच्याविषयी आपण आज बोलणार आहे. आपण कंट्रोल कोणाकोणाला करायला पाहिजे. आता साधं आधी मी तुम्हाला सांगते, एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, लेझिनेस किल्स ॲम्बिशन. हे बघा, लेझिनेस किल्स ॲम्बिशन म्हणजे आळस तुमचे ॲम्बिशनला, ध्येयाला मारून टाकतो. तच उलट पण होते, ॲम्बिशन किल्स लेझिनेस. तुम्ही ॲम्बिशियस असलात की तुम्ही आळसावर मात मिळवू शकता. असं अँगर किल्स विजडम. राग आला की शहाणासुद्धा कसा वागतो आपल्याला माहीत आहे. म्हणजे राग तुमचे शहाणपणाला मारून टाकतो. पण तुम्ही शहाणा असलात तर विजडम किल्स अँगर. तुम्हाला आपल्या रागावर कसं नियंत्रण आणायचं हे कळते. In the same way fear kills dream, पण ड्रीम किल्स फिअर.
तुम्हाला भीतीमुळे तुमचं स्वप्न तुम्ही करायला जात नाही, पण तर स्वप्न एवढं स्ट्रॉंग झालं, नाही मला तर अचीव करायचंच आहे, ते तुमची भीती सगळी नाहीशी होते. Dreams kills fear, ego kills growth, growth kills ego. Ego, मी कोणता तरी आहे, अहंकार. अहंकार असला का नाही आपण काही शिकून घेत नाही, मला कळतंय सगळं. आणि आपण अहंकार नसला की तुमचा ग्रोथ होते आणि इगो नाहीसा होतो. मग तुम्ही अगदी छोट्या मुलाकडे काही शिकून घ्यायला तयार असता. नाही ते काही लोक बघा, काही तुम्ही सांगायला जावा, उलट बोलणारच ते, नाही नाही असं माझंच बरोबर आहे असं. त्यामुळे आपण कधी असा इगो ठेवायचं नाही. आपल्याकडे असा इगो, अहंकार असला का नाही, कधीच आपली वाढ होत नाही. In the same way, jealousy kills peace. Jealousy म्हणजे द्वेष करणं, शांतता नाहीशी होते. तर तुमच्याकडे शांतता असली की it kills jealousy. Confidence kills doubt. तुमच्याकडे कॉन्फिडन्स असला की तुम्ही काही डाऊट करत नाही. मग तर तुम्हाला डाऊट, यो करू का नको, असं केलं की होईल का नाही केलं की डाऊट किल्स कॉन्फिडन्स. तुम्हाला डाऊटमध्ये तुम्ही राहिलात की तुम्हाला कधी कॉन्फिडन्स राहत नाही. त्यामुळे आपण काय डेव्हलप करावं? आपण चांगल्या गोष्टी डेव्हलप कराव्या. आणि चांगल्या गोष्टी आपल्यात असल्या, नको तर क्लटर जड भरून घेतलं नाही की आपल्याला उंच उंच जायला सोपं होते. फॉर एक्झाम्पल, हे बघा, तुम्ही बसनं जावा, ट्रेननं जावा, किती लगेज नेऊ शकता. तर तुम्ही विमानानं जाता तेव्हा काय होते? तुमचं लगेज चेक केलं जाते. 15 किलोचे लाऊड, 23 किलोचे लाऊड असं आहे का? म्हणजे ओझं घेऊन तुम्ही वर उडू शकत नाही. इन the same way, आयुष्यात सुद्धा आपल्याला पुढे जायचं असलं तर आपण ओझं घेऊन नाही जाऊ शकत. तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगते, मग त्या गोष्टीतनं आपण पुढे सरकूया. एक मोठा राजा होता, त्याच्याकडे चार घोडे कोणतरी आणून दिलेले होते. रानटी घोडे हो. घोडे सुंदर होते, ताकदवान होते, सगळे होते, पण रानटी. आता त्यांना टेम करायचं कसं? त्यांना शिकवायला पाहिजे की सगळं ट्रेनिंग कोण देणार?
त्यांना किती लोकांना सांगितलं आणि लोक आले जाऊन म्हणाले, नाही बे, हे ना काय करणार रानटी, हे काय ऐकतात होय नाही, म्हणून प्रत्येक जण गेला. राजेनं मोठी मोठी बक्षिसं सुद्धा ठेवली होती त्यांना, जे कोणी चांगले वळणावर आणतो, वळण शिकवतो, त्याला मी हे देतो म्हणून. मग एक दिवस एक मुलगा आला. तो म्हणाला, महाराज, मी करतो तर काम, फक्त मला दोन गोष्टी पाहिजेत. काय पाहिजे? तो म्हणाला, ते घोड्यांची देखभाल, त्यांना खाणं पिणं मीच देणार आणि माझी पण राहायची व्यवस्था घोडेपाशीच करावी. राजा म्हणाला, काय ते तेवढं, ओके झालं. आणि एक वर्षाची वेळ त्याला दिली गेली. हा काय करायचा, रोज घोड्यांना घेऊन मोकळं सोडायचा, त्यांना खायला प्यायला द्यायचा रोज, आणि हा पण तिथेच राहायचा, ते तिथेच झोपायचा. रोज त्यांना खायला द्यायचा, प्रेमानं हात फिरवायचा अंगावर. मग हा गोल गोल ग्राउंडला फेऱ्या मारायच्या. हळूहळू काय झालं, घोडे पण ह्याच्याबरोबर पळायला लागले. हळूहळू त्यानं काय केलं, घोड्यांचे पाठीवर एक वीट ठेवला. पहिल्यांदा वीट ते जुगारली, पण नंतर नंतर ह्याच्यावरचे प्रेमामुळे ते वीट घेऊन पळायला लागले. मग एक दिवस हा त्यांचे पाठीवर बसून घोडेस्वारी करायला लागला आणि तोपर्यंत वर्ष संपत गेलं. राजेसाहेब आले की बघायला, ते हा अगदी आयटीत घोड्यांवर बसून सवारी करतोय. महाराजांना आश्चर्य वाटलं, तू कसं काय केलंस बाबा? तो म्हणाला, मी त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांच्याबरोबरच राहिलो, त्यांनाही वाटलं मी त्यांचेच लाईक आणि त्यामुळे मी त्यांच्यावर कंट्रोल मिळवला. मग राजेनं ठरवले ग, त्याला बक्षीस दिला आणि त्याला म्हणाला, तू माझ्याकडेच राहा हे घोड्यांना बघण्यासाठी. त्यामुळे त्याला नोकरी पण मिळाली. आपले अंगात पण असे चार घोडे आहेत, ते असेच रानटी आहेत, त्यांना आपण कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. आता ते घोडे कुठले? पहिला भीती. आपल्याला सगळ्या गोष्टींची भीती वाटते म्हणून आपण पुढे जातच नाहीये. नाही, मला तर जमणार नाही, मी करू शकणार नाही, अमुक नाही. भीती आपल्याला सोडत नाही. त्यामुळे ह्या भीतीवर आपण कंट्रोल आणायला पाहिजे, आपलं नियंत्रण आणायला पाहिजे. दुसरं आळस. आळस हा दुसरा घोडा का नाही, अतिशय तुम्हाला बर्बाद करून टाकतो. तुमचे किती गुण असले तरी आळसामुळे ते सगळे वाया जातात. त्यामुळे ह्याला पण सोडून टाकून ह्याच्याकडनं पण आपण मुक्ती मिळवायला पाहिजे. तिसरं द्वेष. कोणावरही द्वेषानं जळतो आपण, त्यामुळे आपल्याकडे बघतच नाही. आपण लोकाकडे बघायचं नाही, स्वतःकडे बघायचं. त्यामुळे द्वेष हे सगळं सोडून टाकायचं. हां, आणि चौथा राग. रागामुळे आपण आंधळे होऊन जातो, आपल्याला काही कळत नाही, वाटेल तसं बडबडतो, आपले संबंध बिघडतात. त्यामुळे ह्या चार घोड्यांना आपल्या शरीरातच आहेत ते काय काय, भीती, आळस, मत्सर आणि राग. ह्या चार घोड्यांना जे शरीरात आपले वास करतात त्यांच्यावर आपण कंट्रोल मिळवायला पाहिजे. त्यांच्यावर आपण कंट्रोल मिळवला का नाही, नियंत्रण मिळवला का नाही, आपल्याला पुढे जायला, यश मिळवायला एकदम सोपं होऊन जाते. कोणी तुम्हाला तिथनं थांबवू शकत नाही. मग यश हे तुमचंच होते. अच्छा, have a good day.